सुटला सिद्धनाथ केसरी भव्य आणि दिव्य मायणीकरांचा आयोजित केलेलं दुशा बैलाचं मैदान आणि या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये चौघात लढा चालू आहे. अलीकडे लकी बोलतोय, पलीकडे शिवाय सुंदर अशी दोघात लढा चालू आहे. कोण बाजी मारतोय? लढत झाले दोघात, त्यात बाजी मारली प्रणवनं. गड क्रमांक दोन चा निकाल. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी श्री जय श्रीराम श्यामाबा आष्टेकर कोडले सातारा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या प्रणव ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी बाळे श्याम जे राष्ट्रेकर गोडली सातारा यांच्या या ठिकाणी लकीची गाडी सुंदर अशी गाडी बोलली प्रणव ड्रायव्हरनं गाडी सीमीला पात्र. लकी बरं कोण पडलं त्याचं नाव सांगून जा. या एक नंबर तासातनं चालत येणार, मागे यायचंय, माग पाच वेळा या मैदानातला दहा खालते अकरा ते वीस चे बैलगाडी मालक आपल्याला फक्त मेजून या ठिकाणी सात मिनिटाचा अवधी दिला जाणार आहे.